ही वेळ कशी होती नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, मी शेळ्यांक आलो आहे. आता शेळ्या चारता असतानासुद्धा माझ्या डोक्यात तेच विचार आहेत मित्रांनो. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, 5 मिनटं वेळ काढून. खरंच मित्रांनो, व्हिडिओ चांगलं झाले आणि नक्की व्हिडिओ बघू शकता तुम्ही. व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे मित्रांनो, तर तुम्ही नक्की बघा मित्रांनो. नमस्कार, मी गोरक्ष बांडे मराठी ब्लॉगमधून आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज अकोला तालुक्यातून बोलतो आहे. तर मित्रांनो, आज आपल्या एवढी भयानक अशी वेळ आली मित्रांनो, काय सांगायचं मित्रांनो. आज माझ्याकडं एक रुपयासुद्धा नव्हतं मित्रांनो. तर मित्रांनो, आपण कष्ट करून सुद्धा जर आपल्याला त्याचे पैसे भेटत नाही तर कष्ट करून मित्रांनो काय उपयोग नाही. तर मित्रांनो, आज मला जायचं होतं बाहेर. तर मित्रांनो, कशासाठी जायचं होतं? तर मित्रांनो, आपल्याला जायचं होतं धना आणायसाठी. तर मित्रांनो, मी गावामध्ये थोडेसे कष्ट केले ते मित्रांनो. तर मित्रांनो, मला त्याचं पैसे ना भेटल्यामुळं मी आता म्हणलं आता पैसे कोणाक मागायचं मी. तर मित्रांनो, मला असं वाटलं आता पैसे कोणाक मागायचं, आपण जेवढं काम केलं आहे त्याचं पैसा आपल्याला जर भेटलं नाही तर पैसे कोणाक मागायचं. तर मित्रांनो, आपण गाय गाय कोणाक रुपयासुद्धा मागत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आज अशी वेळ आली माझ्यावर, माझ्याकडं रुपया नव्हतं. आणि मित्र म्हण, आता आम्ही कोतुळला गेलो, मित्र म्हणतात चला आपल्याला आज हॉटेलला जायचे. तर मित्रांनो, आम्ही सकाळी सकाळी घरून गेलतो, पण घरून जाताना जेवण पण नव्हतं गेलो मित्रांनो. तर मित्र म्हण आपल्याला हॉटेलला जायचे, काहीतरी खाऊ म्हण. मित्र म्हण सोयाबीन चिल्ली खाऊ नाही तर काहीतरी जिरा राईस खाऊ मित्रांनो. तर मित्रांनो, एवढा मी नाराज झालो मित्रांनो, आता आपल्याकडं तर पैसे नाही, काय करायचं. पण ते मित्र पण काय नाही म्हणले. तर आपण आपल्या मनालाच कसं तरी वाटलं मित्रांनो. तर मित्रांनो, नेहमी तुम्ही पण, तुम्हाला पण सांगतो, तुम्ही पण खिशात थोडेसे पैसे ठेवत जा, 400-500 रुपये. मित्रांसोबत जर हिंडायला गेले तुम्ही तर अशी वेळ येऊन देऊ नका मित्रांनो. अशी वेळ माझ्यावर आले तर मित्रांनो, आपले पैसे असून आपल्याला गाय गाय कोणी देत नाही. कष्ट केलं नाही केलं याचा काही उपयोग नाही मित्रांनो. व्हिडिओ कसे झाले नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. एक सबस्क्राईब द्या. नवीन येऊन येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. कसे झाले मित्रांनो व्हिडिओ हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जय आदिवासी, जय शिवराय.